नमस्कार मंडळी, तर तुम्हाला मी एक शेळीपालनाविषयी थोडी माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, मी सुरुवातीला दहा शेळ्या घेतल्या होत्या. आत्ता माझ्या दहा शेळ्यांच्या नंतर मग मी त्याच्यानंतर पाच वाढवल्या, त्या पंधरा झाल्या. नंतर परत मी पाच वाढवल्या, वीस झाल्या. आणि मग परत नंतर मी पाच वाढवल्या, पंचवीस झाल्या. आणि आता पंचवीसच्या नंतर परत मी पाच वाढवल्या, आता माझ्या तीस शेळ्या झाल्यात. तर अशा आता माझ्या सर्व या तीस शेळ्या आहेत. आणि तीस शेळ्यांचं माझं नियोजन कसे आहे मी तुम्हाला सांगतो. माझं काम आहे ना, त्यांचं दिवन दिवसाचा दिनक्रम सांगतो. मी सकाळ एक सकाळची एक शिप असते माझी आणि संध्याकाळची एक शिप असते. ह्या दोन शिपमध्ये मी त्यांचं काम करतो. तर मी सकाळच्या शिपमध्ये आठ वाजता शेळ्या सोडतो, बारा वाजता त्यांना चारतो, बारा वाजेपर्यंत चारतो. बारा वाजता त्यांना दोन तास विश्रांतीसाठी मी घरी नेतो आणि दोन तास विश्रांती झाली की परत मी तीन वाजता शेळ्या परत शेतामध्ये चरायला सोडतो. आणि तीन वाज तीन वाजेपासून तर सहा वाजेपर्यंत मी त्यांना शेतामध्ये चारतो आणि मग नंतर त्यांना घरी नेतो. मग त्यांचे पिल्ले वगैरे पाजतो. तर मित्रांनो, खूप नियोजनबद्ध माझं काम असतं पिल्ल्यांचं आणि शेळ्यांचं. तर मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा माझं नियोजन, माझा व्हिडिओ आणि माझ्या शेळ्या कशा वाटत आहे, नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार, स्वागत तुमचं. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल अभिनंदन.